नमस्कार मंडळी, the one with art या माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण एक छानशी कलाकृती करणार आहोत. ही अशी फुलांची डिझाईन. ही फुलं मल्टीपर्पज आहेत. उंबरठ्याच्या जवळ डिझाईन किंवा या डिझाईन म्हणून सुद्धा आपण वेगवेगळ्या पद्धतीने याला वापरू शकतो. तर करूया सुरुवात या कलाकृतीला. तर या कलाकृतीला लागणारं साहित्य आहे हे पाच नंबरचे मोती घेतलेले आहेत मी. हे पिंक आहेत आणि हे व्हाईट आहेत. आणि त्याच्यानंतर हा आठ नंबरचा एक डॉटेड मोती घेतलेला आहे. त्यानंतर हा एक तीस नंबरचा धागा घेतलेला आहे मी. त्यानंतर ही कैची आणि ही अकरा नंबरची नीडल. तर करूया सुरुवात या कलाकृतीला. या कलाकृतीला सुरुवात करताना आपण सुरुवातीला अल्टरनेट असे एक पांढरा एक पिंक एक पांढरा एक पिंक असे आठ मणी ओवून घेणार आहे. तर हे आठ मणी ओवून घेऊ. त्यानंतर एक छानशी गाठ पाडून घ्यायची. हे असे आठ मणी मी ओवून घेतलेले आहेत आणि त्याला एक गाठ पाडून घ्यायची आहे. हा धागा मी जो घेतलेला आहे हा तीस नंबर धागा आहे, त्यामुळे गाठ थोडीशी मजबूत पाडावी लागेल. तर ही गाठ मी पाडून घेते आणि मग पुढील भागाला आपण सुरुवात करूया. ही अशी गाठ पाडून घेतली. त्यानंतर आपण सुई काय करू, एकदा सर्व मण्यातून फिरवून घेऊ. अशी हा धागा थोडासा बारीक असल्यामुळे याला परत परत एक दोनदा फिरवून घेण्याची गरज आहे. आता आपण काय करू, पहिल्यांदा एक मोती मोठा आठ नंबरचा मोती याच्यामध्ये टाकून घेऊ. तर तो मोती हा घेऊन याच्यामध्ये पिंक मोत्यामध्ये टाकायचा आपल्याला हा मोती. आता त्याच्याबरोबर अपोजिट डायरेक्शनला जो मोती आहे हा पिंक कलरचा, त्या मोत्यातून ही सुई काढून घ्यायची.
अशा पद्धतीने काढून घ्यायची आणि परत त्या व्हाईट मोत्यातून सुई घालून घ्यायची. परत एकदा आता ज्या बाजूने आपण सुई घातली होती त्याच्या अपोजिट डायरेक्शननी परत एकदा मी घालून घेते आणि परत एकदा या बाजूने फिरवून घेऊ. फिरवून आता याच्या ज्या बाजूने सुई टाकली होती त्याच्या अपोजिट डायरेक्शननी मी सुई टाकते आणि पांढऱ्या मोत्यात सुई घेऊन जाऊ. आता आपण याच्या पाकळ्यांना सुरुवात करायची आहे. तर सुरुवातीला काय करायचे, दोन मोती घालून घ्यायचे आणि दोन मोती घालून या ज्या व्हाईट मोत्यात आपण सुई आण काढली आहे त्याच्या अपोजिट डायरेक्शननी सुई काढून घ्यायची अशा पद्धतीने. आता ह्या व दोनपैकी एका पिंक मोत्यात सुई टाकून घ्यायची. परत दोन मोती आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. दोन मोती टाकल्यानंतर दुसऱ्या बाजूच्या मोत्यामधून सुई काढून घ्यायची. ही सुई काढल्यानंतर इकडच्या बाजूच्या दोन्ही मोत्यांमधून सुई वर काढून घ्यायची अशा पद्धतीने. परत आपण दोन मोत्यांमध्ये सुई टाकू दोन मोती टाकून घेऊ सुईमध्ये, एक आणि दोन, दोन टाकून त्याच्या अपोजिट बाजूच्या एका मोत्यामधून सुई टाकायची अशी आणि दुसऱ्या बाजूने दुसऱ्या बाजूच्या दोन मोत्यांमधून सुई काढून घ्यायची. तर हा एक मोती आणि हा वरचा दुसरा मोती, हे झाले तीन. आणखी आपल्याला दोन मोती अशाच पद्धतीने घालून घ्यायचे. दोन मोती परत घालायचे, दोन मोती घालून परत एका मोत्यातून सुई टाकायची बाजूच्या, अशा पद्धतीने एका मोत्यातून सुई टाकायची आणि दुसऱ्या बाजूने परत दोन मोत्यांमधून सुई काढून घ्यायची इथून आणि ह्या वरच्या मोत्यातून पण सुई काढून घ्यायची.
अशा बाजू अशा पद्धतीने एक कॉलम तयार होतो चार चार मण्यांचा. त्यानंतर एक आणखी मोती टाकून घ्यायचा. टाकून हा दोन मोत्यातून त्याच्या बाजूच्या दोन मोत्यातून सुई काढून घ्यायची अशी. ही काढल्यानंतर आता काय करायचं, एक मोती पिंक, एक व्हाईट आणि एक पिंक असे तीन मोती आपण घालून या एक मोती सोडून त्याच्या खालच्या मोत्यातून सुई टाकून घ्यायची. अशा पद्धतीने खालच्या मोत्यातून सुई टाकून घ्यायची. त्यानंतर आता बाजूच्या मोत्यात यायचं. सेम प्रोसेस इकडच्या बाजूने पण करायची आहे. एक पिंक मोती, एक व्हाईट मोती आणि एक परत पिंक असे तीन मोती टाकून या खालचे दोन मोती सोडून द्यायचे, म्हणजे एक सोडून त्याच्या वरच्या दोन मोत्यातून सुई काढून घेतली मी. अशा पद्धतीने एक छान पाकळी तयार होते. आता काय करायचं, ह्या व्हाईट आपल्याला सात मोती टाकून घ्यायचे आहेत. दोन, तीन, चार, त्यानंतर एक, पाच, सहा आणि एक सात, असे सात मोती टाकून ही सुई या बाजूच्या मोत्यातून काढून घ्यायची. एकाच मोत्यातून काढायची, वरचा मोती सोडून द्यायचा टोकावरचा, असं होईल ते. आता काय करायचं, इथे चार व्हाईट मोती टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. एक, दोन, तीन आणि चार, असे चार व्हाईट मोती टाकून या व्हाईट मोत्यातून सुई काढून घ्यायची. अशा पद्धतीने व्हाईट मोत्यातून सुई काढून घ्यायची. आता ह्या बाजूच्या पिंक दोन पिंक मोत्यातून सुई टाकून घ्यायची अशी. त्यानंतर त्याच्या बाजूच्या पिंक मोत्यातून पण सुई घालायची.
अशा पद्धतीने बाजूच्या पिंक मोत्यातून पण सुई काढून घ्यायची. त्यानंतर त्याच्या बाजूला जो आणखी एक पिंक मोती आहे तिथून त्याही मोत्यातून सुई काढायची आणि ह्या पांढऱ्या मोत्यात सुई घेऊन यायची. अशा पद्धतीने आपण या पांढऱ्या मोत्यात सुई घेऊन यायची. त्यानंतर परत आपल्याला चार मोती टाकायचे आहेत, एक, दोन, त्यानंतर हा तिसरा आणि आणखी एक चौथा, असे चार मोती आपण टाकून घेतलेत. चार मोती टाकून हा जो एक पिंक मोती आहे वरच्या टोकावरचा त्यात सुई टाकून घ्यायची. अशा पद्धतीने ही पाकळी तयार होते. त्यानंतर आता ह्या वरच्या सातपैकी तीन मोत्यात सुई घालून घ्यायची आणि हा वरचा एक मोती सोडून त्याच्या बाजूच्या तीन मोत्यांमध्ये सुई टाकून घ्यायची आणि धागा ओढून घ्यायचा. एक मोती आपण सोडून दिला आहे हा मधला, आणि ही सुई खेचून घ्यायची म्हणजे याचा पाकळीसारखा आकार तयार होतो. त्यानंतर सुई ह्या चारही मोत्यांमधून म्हणजे उभे जे चार मोती घातलेले आहेत आपण ह्या सगळ्या मोत्यातून सुई पास करून घ्यायची. असं खेचून जर घेतलं तर ह्याला छान पाकळीचा आकार एक तयार होतो. त्यानंतर आता ह्याही मोत्यातून मी सुई घालून घेते. सुई घालून पुढे या व्हाईट मोत्यातून सुई टाकायची आणि त्यानंतर या पिंक मोत्यातून सुई टाकून इथल्या पिंक मोत्यातून सुई टाकून या पांढऱ्या मोत्यावर सुई घेऊन यायची आणि सेम प्रोसेस आपल्याला रिपीट करायची आहे. तर अशा ह्या प्रत्येक पांढऱ्या मोत्यावरती एक एक पाकळी आपल्याला तयार करून घ्यायची आहे आणि हे ही पाकळ्या सगळ्या तयार करून घेतल्यानंतर एक छानसं फूल तयार होतं. तर त्या पाकळ्या मी करून घेते आणि तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने हे फूल तयार झालं आहे. प्रत्येक व्हाईट मोत्यावरती मी एक पाकळी तयार करून घेतली आहे. याच्यामध्ये तीस नंबर धागा वापरायचं कारण असं की याला आपल्याला आडवे धागे टाकायचे आहेत आणि ते धागे जर आपण चाळीस नंबर वगैरे घेतले तर ते जास्त बटबटीत दिसतात, म्हणून ते युजफुल नाही आणि म्हणून मी तो तीस नंबर धागा वापरला. मी अशीच काही फुलं करून घेतलेली आहेत, तुम्हाला दाखवते मी. तर बघा, या निळ्या रंगात मी काही फुलं करून घेतलीत, काही आणि हे पिंक कलरमध्ये. त्यानंतर ही एक त्याच प्रकारच्या डिझाईननी ही डिझाईनसुद्धा मी तयार करून घेतली आहे. फक्त याच्यामध्ये अल्टरनेट मणी टाकलेत. या ठिकाणी मात्र मी दोन ब्ल्यू मणी घेतलेत, एकाच्या ऐवजी दोन घेतलेत आणि त्याच डिझाईनचा विचार करून त्याच डिझाईनला वापरून ही एक छानशी डिझाईन तयार झाली आहे. तर तुम्हाला ही माझी डिझाईन कशी वाटली ते नक्की सांगा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून सगळ्या एक्सक्लुझिव्ह कलाकृती तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळायला मदत होईल. आणि त्यानंतर चॅनलला लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवनवीन कलाकृतीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.